Hello guys, welcome back to my channel. आत्ता मोनाली आली आहे आमच्या गावाला आणि आम्ही आत्ता गौरी गणपती विसर्जनासाठी चाललो आहे.
आपण काय काय केलं आता?
आत्ता आम्ही गणपती बैठकीवरून उतरून खाली घेतला. त्याच्यानंतर तो आता नि घरी जा म्हणजे त्या निरोप घेण्यासाठी निघाला आहे. तर मग आम्ही त्याला पूर्ण घर दाखवून आणलं. गौरीचंही तेच केलं आणि आता आम्ही सगळे मंदिरात चाललो आहे.
आपण आता आत्याकडे आहेत कर्जतला. आज गौरी गणपतीचं विसर्जन आहे, तर आपण बघूयात गावाला कसं विसर्जन होतं ते.
हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
मोरया.
हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
सगळ्यांचे गणपती आता मंदिरात जमा होतील, त्याच्यानंतर इकडनं नदीवर आपण विसर्जन करायला जाऊयात. Short and simple mini vlog, let's see.
Morya Morya रे बाप्पा मोरया रे मोरया दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वार्ता हे सदना संकटी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
आम्ही आता बाप्पाचं विसर्जन करून घरी चाललोय आणि नेहमीप्रमाणे विसर्जनाला वरुण राजाने भेट दिली होती, थोडंसं पडला. आता आपण जाऊयात आणि परत एकदा आरती करूयात, कारण आपण नदीतली थोडीशी माती घेतली, म्हणजे घेतात.
गणपतीचं विसर्जन झालं आहे आता आणि आपण आता विसर्जन करून घरी आलो आहे. आपण जी रेती आणलेली त्याची आपण आरती वगैरे केली. आपल्याकडे बाप्पा नसतो दरवर्षी, त्याच्यामुळे आम्ही आत्याकडे येतो कर्जतला. गावाला असे सगळ्यांचे गणपती असे एकत्र निघतात, त्याच्यामुळे ते बघायला खूप छान वाटतं. असं निसर्गात एकदम ग्रीनरीमधून असे सगळे बाप्पा एकत्र जातात. आणि सात दिवस कसे गेले ते समजलं नाही. सगळ्यांचे आज घरं थोडी थोडी शांत झाली असतील. I hope so. आता पुढच्या वर्षी बाप्पा खरंच लवकर येतील. इकडचं Ganpati visarjan बघण्यात खरंच वेगळी मजा असते. तुम्ही पण बघितले असतील कधी ना कधी, आणि जर नसतील बघितले तर तुम्ही माझ्या व्हिडिओमधून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हा विसर्जनचा व्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या आणि मला सजेशन द्या की मी अजून काय इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे. I will try my best. Till the time, bye.